हॅलो मित्रांनो, मी दिनेश. आता ग्रामरोजगार सेवक यांच्या मानधनात वाढीच्या संदर्भातील एक GR आला आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना व नागरिकांना रोजगार हमी योजनेचा लाभ मिळवून देण्यात rojgar sevak यांचं काम असते. आता या रोजगार सेवकांना महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामरोजगार सेवकांचे मानधनात आता सुधार करण्याचा एक शासन निर्णय झालेला आहे. तर ते शासन निर्णय काय आहे आपण पाहूया. त्या शासन निर्णयामध्ये असं नमूद केलेलं आहे की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी ग्राम पातळीवर काम करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना दरमहा 8,000 इतके मानधन देण्यास मान्यता येत आहे. तर ज्या ग्रामरोजगार सेवकांना 10,000 पेक्षा जास्त म्हणजे 10,001 व त्यापुढे असं मनुष्य दिवस निर्माण केले आहे अशा ग्रामरोजगार सेवकांना 10,000 पुढील मनुष्य दिनाच्या अकुशल मजुरीची खर्चाच्या 2% प्रस्ताव 2% आता मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. आता आणि 2000 दिवसापर्यंत मनुष्य दिवस निर्मिती करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना प्रतिमहा 1000 रुपये व 2001 त्यापेक्षा अधिक मनुष्य दिवस पूर्ण करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना प्रतिमहा 2000 रुपये इतका प्रवास भत्ता व डेटा बॅग करिता मानधन उपलब्ध करण्यात येणार आहे. आता हे सर्व होत असताना याची अंमलबजावणी ग्रामरोजगार सेवक यांचे ते जे शासन निर्णय झालेला आहे त्याची अंमलबजावणी 1 ऑक्टोबर 2024 पासून एकत्रित मानधनाच्या अनुषंगाने करण्यात येणार आहे. मात्र जे मनुष्यबळाची गणना आहे ती 1 एप्रिल 2024 पासून करण्यात येणार आहे. आता रोजगार सेवकाच्या मानधनात तर वाढ झालेली आहे, पण मोठ्या प्रमाणात गाव पातळीवरून लोकांच्या मार्फत त्यांची तक्रार पण येत आहेत. बरेच लोक म्हणतायत त्यांचे जे मस्टर आहेत ते मस्टर भरून घेतले जात नाहीत, मस्टर काढून दिले जात नाहीत. बरेच लोक म्हणतायत त्या मस्टरसाठी काही प्रमाणात पैसे पण काढून घेत आहेत, काही चार्ज घेत आहेत, 500 रुपये 1000 रुपये एका मस्टरसाठी. आता मानधनात आता सर्व काही ग्रामरोजगार सेवक असे करत नसतील, पण काही स्थानिक पातळीवर एक दोन असे असतात ग्रामरोजगार सेवक, त्यांच्यामुळे शेतकऱ्यांना प्रॉब्लेम होतोय, म्हणजे लोकांना पण प्रॉब्लेम होतोय. आता ते असे करू नये, आशा करूया की या मानधनात वाढ झाल्यामुळे त्यांनी पण असं काही करणार नाही. असं जर केलं असेल तर व्हिडिओकडे जाऊन नक्की तक्रार करावी आणि त्यांचा व्हिडिओ पण बनवावा. Thank you. Video आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.